सिद्धेश्वराच्या नावानं
होत आहे. आदरणीय नामदार
विशेषतः गडहिंग्लज आणि कागल तालुक्यातील सर्व मंदिरांचं.
साहेब मला बोलले, तुझ्या भागाचा आमदार कोण? मी म्हटलं मुश्रीफ साहेब. काम खूप चांगलं आहे. मी त्यांना सांगितलं, जो काम करतो त्याचा उल्लेख केलाच पाहिजे अशी माझ्या साहेबांची शिकवण आहे आणि खरोखर त्यांचं काम आहे. मी मागच्या वेळेला त्यांना बोललो होते की सटवाई तुमच्या नशिबात काय लिहून गेली मला माहित नाही, आणि जिथं जाल तिथं चमच्याने गुलाल नाही तर पोत्याने गुलाल पडायला लागला. मग ते आजरा कारखाना असो, गडहिंग्लज कारखाना असो, परवाची बिदरी असो, आणि खरोखर जो काम करतो त्याच्या पाठीमागे जनता उभी राहतेच. मुश्रीफ साहेबांनी परवा हॉस्पिटलचं उद्घाटन केलं आणि बोलता बोलता सांगून गेले की नागेश चौगुलेचा मी आभार मानतो की त्याने उद्घाटन केलं नाही. साहेब त्यावेळी सटवाईने लिहिलं होतं की तुम्हीच उद्घाटन करावं, म्हणून मी ते केलं नाही. आणि खरोखर मला खरं तर एक दोन शब्द आपल्याला सांगायचे आहेत की आता छत्रपती शिवाजी महाराजांची जयंती एकोणीस तारखेला येते आणि आपल्या हस्ते सामानगडवरती आपण फक्त ध्वज फडकवतो. जसा रायगडवरती छत्रपती शिवाजी महाराजांचा पुतळा आहे तसा सामानगडवर आपण छत्रपती शिवाजी महाराजांचा पुतळा आपण बसवावा. या तमाम सर्व गडहिंग्लजकरांच्या वतीनं सर्व अठरा पगड बारा बलुतेदार सर्व धर्मी यांच्याकडून आपल्याकडे एक या निमित्तानं गुंडूच्या आणि शिवराच्या वाढदिवसाच्या निमित्तानं आपल्याकडे मी मागणी करतो आणि ती नक्की आपण पूर्ण करा एवढा मला विश्वास आहे. खरंच साहेब तुमच्याबद्दल बोलावं आणि सांगावं इतका मी मोठा नाही आता, पण निश्चित साहेब तुम्हाला काळभैरीचा आशीर्वाद शंभर टक्के आहे आणि जोपर्यंत या भाग भूतलावर आपण असाल तोपर्यंत आशीर्वाद निश्चित तुमच्या पाठीशी राहील असं मी काळभैरीचरणी प्रार्थना करतो. आणि गुंडू आणि शिवराजला असंच दीर्घायुष्य लाभू देत, त्यांच्या मनाच्या इच्छा पूर्ण होऊ देत, एवढंच या निमित्तानं सांगतो आणि थांबतो.